भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने आज अतिक्रमण हटाव निषेधार्थ झोपडपट्टी महापंचायतचे आयोजन. नागरिकांना बेघर करण्याचा मनपाचा डाव. गेल्या वर्षभरापासून संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने दलित, गरीब व अल्पसंख्याक समाजाच्या वसाहती पाडण्याची कारवाई सातत्याने होत आहे. आतापर्यंत हजारो झोपडपट्टीवासियांना बेघर करण्यात आले आहे. माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर संभाजीनगर महानगरपालिकेने संविधान व कायद्याची अंमलबजावणी न करता मागील 15 दिवसात हजारो अतिक्रमणे करून हजारो कुटुंब बेघर करण्यात आले आहेत. त्यासाठी प्रचंड पोलीस प्रशासन, शेकडो ट्रक आणि JCB पोकलेनचा वापर करण्यात आलाय. या वसाहती उद्या निळ्या दिव्याखाली असताना काही आंबेडकरी नेत्यांनी मोठे योगदान दिले. त्यात माजी ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण यांचाही सहभाग होता. कायद्याची भीती दाखवत लोक बेघर व भयभीत झालेत. अजूनही काही दिवसात हजारो लोक जर बेघर होतील तर लोकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला ते सर्वजण गायब आहेत. त्यामुळे शेकडो लोकांनी विनंती केल्यामुळे मी स्वतः यात लक्ष घालण्यात यशस्वी ठरलोय. मी या लोकांना वाऱ्यावर सोडू शकत नाही. या सर्वांचे पुनर्वसन होणे यासाठी मी प्रयत्न करत राहील. तरी या अतिक्रमण कारवाईच्या विरोधात सर्वानुमते पुनर्वसन करावे व कोणीही बेघर होऊ नये यासाठी भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने येत्या 10 दिवसात झोपडपट्टी महापंचायतचे आयोजन करण्यात येणार असून या महापंचायतीत सर्वच संबंधित नेत्यांना, झोपडपट्टीवासियांना आमंत्रित करण्यात येत आहे. झोपडपट्टी महापंचायतीत सर्वांच्या मते निर्णय घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.
गेल्या वर्षभरापासून संभाजीनगर महानगरपालिकेने दलित, गरीब, अल्पसंख्याक लोकांच्या झोपड्या तोडण्याचं कामकाज केले. त्यामध्ये हजारो लोक ऑलरेडी बेघर झालेले. माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर संभाजीनगर महानगरपालिकेने कायदा आणि संविधानाचा अपमान करून आणि अंमलबजावणी न करता हजारो लोकांना येत्या 15 दिवसामध्ये बेघर केलेले आहे. त्यांचे मकानं तुटलेले आहेत आणि या गरीब लोकांच्या अश्रूकडं आणि या गरीब लोकांच्या पडलेल्या झोपड्याकडे बघायला या संभाजीनगरमध्ये लोकांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता ते सगळे नेते आणि कार्यकर्ते गायब झालेले. त्यामुळे लोकांच्या अश्रूंनी या मैदानामध्ये आम्हाला खेचून आणलेले आहे. आणि भारतीय दलित कोब्राची भूमिका आहे, आम्ही कोणत्याही माणसाला बेघर होऊ देत नाही, कोणत्याही माणसाला घरापासून वंचित ठेवणार नाही, कोणालाही त्यांचा निवारा उजाडू देणार नाही. म्हणून याच्या आधी पडलेल्या हजारो लोकांची आणि उद्या पडणार असलेल्या हजारो झोपडपट्टीवासियांची हे एक महापंचायत येत्या 10 दिवसामध्ये भारतीय दलित कोब्राच्या वतीनं आम्ही करतो आहोत आणि त्याचं नियोजन मराठवाड्याचे अध्यक्ष अशोक बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या औरंगाबादचे सर्व नेते आणि कार्यकर्ते करणार आहेत. आणि या महापंचायतीला सर्व झोपडपट्टीवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं भारतीय दलित कोब्राच्या वतीनं आम्ही आवाहन करतो. जय भीम.
धन्यवाद.
त्यासाठी शासकीय हमी घेत नसल्यामुळे त्या लोकांना कर्ज, गरजवंत लोकांना कर्ज मंजूर होत नाही. तर काय सांगाल त्याबद्दल?
महात्मा फुले महामंडळाचं जे आहे प्रकल्प, त्यासाठी शासनाने हमी घ्यायला पाहिजे. आम्ही हमी घेण्यासाठी बरेचसे आम्ही निवेदन त्यांना दिलेले आहेत आणि त्यांनी शासनाने हमी नाही घेतली तर बरेचसे लोक रस्त्यावर उतरणार आहे. काही आत्मदहनाचे पण इशारा दिला आहे लोकांनी, पण काही लोकांनी आम्ही समजूत घातली आहे. आणि सरकारला पण आव्हान आहे की येत्या 10 दिवसात जर त्यांनी सरकार हमी नाही दिली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आत्मदहनाचे लोकांना लोक इशारा देत आहे. हे सरकारने याचं गांभीर्य लक्षात घ्यावं, जेणेकरून की कोणाची जीवितहानी होणार नाही. सरकारला जनतेची काळजी असायला पाहिजे आणि हे किती दिवस चालणार आहे असं आम्ही प्रश्न सरकारला पण विचारणार आहे. आम्ही लाटणं मोर्चामध्ये हे सगळे प्रश्न मांडणार आहेत.
या विभागाचे तत्कालीन MD म्हणजे व्यवस्थापकीय संचालक महात्मा फुले विकास महामंडळाचे, त्यांनी ट्रेनिंग सेंटरच्या नावामध्ये नावाखाली करोडो रुपयाचा गैरव्यवहार केला. तर याच्यासाठी तुम्ही शासन स्तरावर काय काय प्रयत्न केले?
आम्ही यांच्या चौकशीसाठी आम्ही प्रयत्न केले. लालू लप्पा सर, आम्ही पालकमंत्र्यापर्यंत पण गेलेलो आहे, त्यांच्या विषयी आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. पण सरकारनं कोणतंही याचं चौकशी न करता म्हणजे त्याला असं हे घेऊन टाकलेलं आहे, सहजासहजी घेऊन टाकलेलं आहे. गोरगरिबाचा विचार याच्यामध्ये केलेला नाही. पण आम्ही सरकारला आता बरेचसे निवेदन दिलेले आहेत आमच्याकडून, आमच्या संघटनेमार्फत. पण आता आता आम्ही गप्प बसणार नाही, कारण येत्या 10 दिवसात महिला मंडळ पूर्ण भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीनं आम्ही लाटणे मोर्चे काढणार आहेत आणि बरेचसे लोक आत्मदहनाचा पण प्रयत्न करणार आहे. सरकारला बार बार आम्ही सांगतोय की याचं गांभीर्य लक्षात घ्यावं.
काल पण तुम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं. विभागीय आयुक्तासोबत काय चर्चा झाली, त्यांनी काय आश्वासन दिलं?
आम्ही 5 ते 7 वेळेस विभागीय आयुक्ताला गेलं ह्या एवढ्या महिन्यामध्ये, आम्हाला विभागीय आयुक्त भेटलेले नाही, उपायुक्त भेटलेले नाहीत. आम्हाला ते सांगतात सर नाही आहेत, मीटिंगमध्ये आहेत. म्हणजे आम्हाला डवलाडवलीचे प्रयत्न हे करताय, डावलाचा प्रयत्न करतायत. तर आम्ही आता बघू मोर्चामध्ये त्यांचंही उत्तर आम्ही देणार आहोत.
पालकमंत्र्यांच्या संदर्भात काही सोबत बोलणं झालं का तुम्ही?
पालकमंत्र्यासोबत आमचं बऱ्याच वेळेस आम्ही 3 ते 4 वेळेस पालकमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, पण त्यांनी या विषयावर कोणतीही चौकशी न करता ह्या विषयाचा म्हणजे मुद्दाच उचललेला नाही. आज तरी त्यांनी त्या श्रीमाळीला आत पाठीशी घालून त्याला परत हे काय आपलं प्रमोशन केलेलं आहे, डिमोशनच्या ऐवजी प्रमोशन केलेलं आहे. त्याला तात्काळ बडतर्फ करण्यात यावे आणि त्याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
जर शासनाने तुमच्या मागणीची दाखल घेतली नाही तर पुढचा पवित्रा काय असणार आहे?
मुंबई ते आझाद मैदान इथं भव्य लाटण बेलना मोर्चा आम्ही काढणार आहे. याची सरकारने नोंद घ्यावी.
सरकारने